नमस्कार, मी सुनील रमेश बडगुजर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोदवड, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
चला बघूया आपली आंतरइंद्रिये.
विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय माणसाची आंतरिंद्रिये. जशी माणसाला बाह्य इंद्रिय असतात, नाक, कान, डोळा, तशीच माणसाला आंतरिंद्रियेसुद्धा असतात आणि ही आंतरिंद्रिये सतत शरीरामध्ये कार्य करत असतात. तर माणसाचं जे आंतरिंद्रिय आहे तर ते आहे मेंदू. तर हा मेंदू सतत कार्यरत असतो आणि तो माणसाच्या कवटीमध्ये असतो. या ठिकाणी तो सुरक्षित असतो, शरीरावर तो नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. त्यानंतर या ठिकाणी असते फुफ्फुस. तर हे फुफ्फुस या ठिकाणी या छातीच्या पिंजऱ्यामध्ये सुरक्षित असते. त्या त्या त्याच्या आतमध्ये जी वक्षपोकळी असते त्याच्यामध्ये असते हृदय. हृदय हे रक्त रक्ताभिसरणाचं कार्य करत असते. या खाली या ठिकाणी असतात मोठे आणि लहान आतडे आणि मध्यभागी असते यकृत. आणि याच्या आजूबाजूला संपूर्ण हा हाडांचा सापळा असतो आणि या हाडांच्या सापळ्यामध्ये संपूर्ण हे इंद्रिय हे सुरक्षित असतात. म्हणजे आपली हाडं हे सुरक्षा कवच म्हणून आपल्या शरीराचं काम करत असतात.
मानवी अस्थिसंस्था. मानवी हाडांचा सांगाडा. शरीरातील लहान व मोठी हाडे मिळून मानवी सांगाडा तयार होतो. अस्थिसंस्था म्हणजे काय? शरीराला निश्चित आकार देऊन आधार देणाऱ्या आणि शरीरातील इंद्रियांचे रक्षण करणाऱ्या संस्थेला अस्थिसंस्था म्हणतात. हाडे लवचिक नसतात, ते कठीण असतात. हाड मोडणे म्हणजे अस्थिभंग होणे. ही रचना जैविक आणि अजैविक घटकांनी बनलेली असते. हाडांचे प्रकार. हाडांचे मुख्यतः चार प्रकार असतात: चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे आणि लांब हाडे. सांगा पाहू, चित्रातील सांगाडे कोणत्या प्राण्यांचे आहेत?
घोडा, डायनासॉर, माकड, मासा, साप.
अगदी बरोबर. चला तर मग मानवी सांगाड्याची प्रत्यक्ष माहिती घेऊया.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर या ठिकाणी आहे मानवी हाडांचा सांगाडा. माणसाच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या आकाराची हाडं असतात आणि ही सर्व हाडं एकत्र येऊन मानवी हाडांचा सांगाडा तयार होत असतो. आपण बघितलं की अस्थि म्हणजेच हाडं आणि ह्या सर्व हाडांची मिळून एक अस्थिसंस्था ही शरीरामध्ये असते. तर कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज आणि क्षार या अजैविक घटकांनी हाडं तयार झालेली असतात आणि कॅल्शियममुळे या हाडांना मजबूती प्राप्त होते. आपल्या शरीराला आकार देण्याचं, आधार देण्याचं काम हाडंही करत असतात. मित्रांनो, माणसाच्या शरीरामध्ये चार प्रकारची हाडं असतात: चपटी हाडं, लहान हाडं, अनियमित हाडं आणि लांब हाडं. मग चपटी हाडं, आता ही जी कवटीची हाडं आहेत, या कवटीमध्ये जी हाडं आहेत ती आहेत चपटी हाडं. त्यानंतर या ठिकाणी या छातीच्या पिंजऱ्यामध्ये हे समोरचं जे हाड आहे हे पण चपटं हाड आहे.
त्याच पद्धतीने जी लहान हाडं असतात, हाताच्या बोटांमध्ये आणि पायाच्या बोटांमध्ये जी हाडं असतात ती असतात लहान हाडं. अनियमित हाडं, तर या कमरेमध्ये जे हाड आहे या पद्धतीची जी हाडं असतात ती असतात अनियमित हाडं. आणि मग लांब हाडं, तर लांब हाडं ही पायामधील आणि या हातामधील जी हाडं आहेत, ही जी मोठी हाडं, ही लांब हाडं, तर यालाच आपण लांब हाडं म्हणतो. अशी चार प्रकारची हाडं ही शरीरामध्ये असतात. मित्रांनो, मानवी सांगाड्याचे दोन प्रकार पडत असतात, एक अक्षीय सांगाडा आणि दुसरा उपांग सांगाडा. अक्षीय सांगाड्यामध्ये मान मानवाची ही कवटी, छातीचा पिंजरा आणि पाठीचा कणा हे भाग येत असतात. तर उपांग सांगाड्यामध्ये दोन्ही हाताची हाडं आणि दोन्ही पायाची हाडं यांचा समावेश होतो. तर या डोक्याच्या कवटीमध्ये संपूर्ण बावीस हाडं असतात. त्याच्यामध्ये हा जबड्याचं जे हाड असतं तेच फक्त हलत असतं. या पिंज छातीच्या पिंजऱ्यामध्ये या बाजूला बारा हाडं आणि या बाजूला बारा हाडं आणि मधलं हे उरुस्थी नावाचं हाड, तसे पंचवीस हाडं असतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी पाठीच्या कण्यामध्ये एकूण तेहतीस हाडं असतात आणि कुलपासारखे ते एकमेकांवर पॅक असतात. त्यालाच आपण पाठीचे मणकेसुद्धा म्हणत असतो. आपल्या हाताला ते जर आपण हात फिरवला तर असे जाणवतात. उपांग सांगाड्यामध्ये दोन्ही हाताची ही हाडं आणि दोन्ही पायाची हाडं यांचा समावेश होत असतो.
ऑगमेंटेड रियालिटीचा वापर करून शरीर संस्थांचा अभ्यास.
बघा मित्रांनो, आपल्यासमोर आपण आता इमेज ऑगमेंट केलेली आहे. आता ही आपल्याला प्रत्यक्ष या ठिकाणी या इमेजचा अभ्यास करता येतो. वेगवेगळ्या अँगलने ही इमेज आपल्याला बघता येते. याच पद्धतीने आपण आता शरीरातील वेगवेगळ्या संस्था आपण अभ्यासू शकतो. आपल्यासमोर आता अस्थिसंस्था आपण बघतोय. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी स्नायू संस्था, ही अस्थिसंस्था, चेतासंस्था, रक्ताभिसरण संस्था, श्वसन संस्था आणि पचन संस्था या ऑगमेंटेड पद्धतीने आपण विविध संस्थांचा अभ्यास प्रत्यक्षपणे या ठिकाणी करू शकतो.